राज्य सरकारने जाहीर केलेल्या कृषी पुरस्कारांचं वितरण न झाल्याने डॉक्टर सुरेश कळमकर यांनी आपली नाराजगी व्यक्त केली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून शेतीला ओळखलं जातं आणि या शेतीशी निगडीत असलेल्या सर्वच शेतकऱ्यांना विविध पुरस्कार देऊन त्यांच्या कामाला प्रोत्साहन दिलं जातं. कृषी क्षेत्रात आणखी प्रगती व्हावी या हेतूने दरवर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार, युवा शेतकरी पुरस्कार, उद्यान पंडित पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचं वितरण करण्यात येतं. महाराष्ट्र सरकारने 3 वर्षापासून पुरस्कार जाहीर केलेले नव्हते. 2020, 21 तसेच 2022 या तीनही वर्षांचे पुरस्कार शासनाने फक्त जाहीर केले. मात्र या पुरस्कारांचं वितरण न झाल्याने डॉक्टर सुरेश कळमकर यांनी खंत व्यक्त केली. लोकसभेच्या निवडणुका, आचारसंहिता आणि आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागणार. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे पुरस्कार वितरण रखडत असून लवकरात लवकर या पुरस्कारांचं वितरण करण्याची मागणी डॉक्टर सुरेश मामा कळमकर यांनी केली आहे.
आज शासनाने जे कृषीसाठी जे पुरस्कार दिले जातात, कृषीभूषण असेल, कृषीरत्न असेल किंवा शेतीनिष्ठा असेल, उद्यान पंडित असेल, हे सगळेचे सगळे पुरस्कार जाहीर करून जवळपास 6 महिने झाले, पण त्याचं वितरण केलेलं नाही. हे वितरण व्हायला पाहिजे. जवळपास 3 वर्षाचे 20, 2020, 21, 22 3 वर्षाचे पुरस्कार जाहीर केले, पण त्याचं वाटप केलेलं नाही. तर ते शासनाने लवकरात लवकर केलं पाहिजे. नाही तर मागच्या वेळेस सांगितलं गेलं का लोकसभेची आचारसंहिता आहे, आता परत विधानसभेची लागतील, त्याच्या अगोदर कमीत कमी त्यांनी पुरस्कार वाटप केले पाहिजे असं मला वाटतं.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.